ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मुखेड तालुक्यातील हिप्परगा दे या ठिकाणी सकाळी ढगफुटी झाल्यानं गावात पाणी शिरलं. गावाच्या शेजारी नाल्याला पूर आल्यानं नाल्याचं पाणी चक्क गावात शिरलंय. गावात पाणीच पाणी झालं. घरांमध्येही कमरे एवढं पाणी साचलं. पाण्यात अनेकांच्या घरातील संसार उपयोगी साहित्य भिजून गेलंय. 4 दिवसांच्या पावसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाला आज सुरुवात झाली. आज सकाळी मुखेड तालुक्यात ढगफुटी झाली. पावसाचं पाणी गावात शिरल्यानं अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं, तर अक्षरशः घरातून पुराचे पाणी वाहत आहे. घरात पाणी शिरल्यानं घरातील अन्नधान्य साहित्य पावसाच्या पाण्यानं भिजल्यानं अनेक कुटुंब उघड्यावर आलेली आहेत. मोठ्या प्रमाणात घरांचे आणि शेतपिकांचेही नुकसान झाले आहे.
काय काढून घेतो बापू, एकदा सोडून दोनदा वाहून गेलं सगळं आमचं.
हा. मावशी, मावशी, बाहेर या तुम्ही.
ज्वारीचे पोते ते सगळे वाहून गेले.
किती बार झाले मावशी?
दोन बरं झालं.
दोन. घरामध्ये काहीच नाही.
घरामध्ये काहीच राहिलं नाही आता, निर्मळ झालं. हे बास नाही का वाहून गेले सगळं, काहीच राहिलं नाही.
घरामध्ये काय नाही, सगळं
ज्वारी सगळं सगळं भिजून गेलं.
गाव?
नाव सांगा, नाव, गाव हिप्परगा सांगा. हिप्परगा देशमुख इथे अचानक, हिप्परगा देशमुख इथे अचानक सकाळी 9 वाजता ढगफुटी होऊन सगळं प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन तात्काळ ज्यांच्या घरामध्ये अन्न नाही त्याला मदत करावी अशी मी विनंती करतो.
गाव, गाव, गाव पूर्ण.
हिप्परगा देशमुख या ठिकाणी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. या ठिकाणी अतिवृष्टी होऊन टोटल लोकांचं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये पाणी शिरून, तरी शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी. यावेळी दोन वेळेस पाण्याचं असं झालेलं आहे.
सगळ्या घरामध्ये पाणी गेले.
सगळ्या बोतवाड्यामध्ये आमच्या विशेष टोटल घरामध्ये पाणी शिरलेलं आहे.
पूर्ण.
टोटल लोक रस्त्यावर लेकरं घेऊन बाहेर उतरले आहेत. कुठलाही चारा येणार उतरला नाही आता.
तिथे हे सगळं वाहून गेलं.
इथून आलं स्पीडनं पाणी हे बघा म्हणजे.